जवानांना चुकीच्या पद्धतीने सेवेतून बडतर्फ करून चुकीची वागणूक देणाऱ्या शासनाने आम्हाला देशाचे जवान आहोत की आतंकवादी हे जाहीर करावं, असं म्हणत जवान चंदू चव्हाण यांच्यासह सहा जवानांनी शासनाकडून झालेल्या अन्यायाच्या विरोधात आवाज उठवत उद्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा जवानांनी प्रशासनाला दिला आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार असल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे. देशभक्ती करण्यासाठी सैन्यात दाखल झालो होतो. सर्जिकल स्ट्राईक दरम्यान दुश्मनांना मारत असताना पाकिस्तानच्या सीमारेषा ओलांडली गेली. त्या ठिकाणी पाकिस्तानने 3 महिने 21 दिवस त्रास दिला. त्यानंतर भारत सरकारने प्रयत्न करून मला भारतात परत आणले. मात्र भारतातही अधिकाऱ्यांनी शोषण करण्यास सुरुवात केली. भारतात एखाद्या आतंकवाद्यासारखी वागणूक दिली जात आहे. त्यामुळे न्यायासाठी लढत असून माझ्यासह असंख्य बांधवांवर झालेल्या अन्यायाच्या विरोधात आवाज उठवत उद्यापासून अन्नत्याग उपोषण सुरू करणार असल्याची माहिती जवान चंदू चव्हाण यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. त्यांच्यासोबत अन्याय झालेले महाराष्ट्रातील इतर जवानही या आंदोलनात सहभागी होणार आहे. जवानांच्या न्यायासाठी उभारण्यात आलेल्या या उपोषणाला अनेक सामाजिक कार्यकर्त्यांसह सामाजिक संघटनांनी पाठिंबा दिला आहे. या प्रसंगी जवान चंदू चव्हाण, आनता बोधक, संदीप दाडे, धनराज गोतमारे, विष्णू लकस, योगेश कुटे, शिवप्रसाद पाटील यांच्यासह अन्यायग्रस्त जवान मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जवान पूर्ण भुके.
किती लोक आहे?
आम्ही पाच सहा जवान बसतोय आता.
जर तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या का पुढची भूमिका काय असणार?
पुढची मागणी अमर अन्नत्याग उपोषण बसतोय आम्ही. आम्ही शहीद होऊन जाऊ देशासाठी.
नाही, याच्या अगोदरही तुम्ही उपोषण केलं होतं, पण तरी तुमच्या मागण्या मान्य झाल्या
ते उपोषणला ते ध्यानच दिलं नाही त्यांनी आणि स्थगिती करावी लागले. ते म्हणे सुप्रीम कोर्टाचा निर्देश आहे, आमरण उपोषण करू शकत नाही. मग ते स्कूल कॉलेज सारखं आम्हाला जावं लागायचं 10 वाजता आणि 5 वाजता यावं लागत आहे. आता आम्ही अन्नत्याग उपोषण करत आहोत पूर्ण सैनिक. 26 जानेवारी येते आहे. 26 जानेवारीला मोठमोठे तिरंगे फैलवले जातील, नेता लोक फैलवतील, पण जवानांचं दुःख या देशात कोण समजेल? म्हणून मी सर्वांना आव्हान करतो, सैनिकासाठी या. देशाचा सैनिक हा मिडल परिवारचा किसानचा हा माणूस असतो. जय जवान जय किसान नारा आठवण करा. आज आपण आझाद भारतामध्ये गुलाम झालेलो आहे. त्याला जर वाचवायचं असेल पहिले सैनिकाला वाचवा, सैनिकाचं शोषण वाचवा. जय हिंद, वंदे मातरम. तुम्ही बघू शकता, आम्ही देशाचं रक्षण करायला जातो ना की आतंकवादी व्हायला जातो. कोणाला 10 वर्षात, कोणाला 12 वर्षात, कोणाला 1 वर्षात अधिकारी आपल्या पावरने दुरुपयोग करून जेव्हा त्याला घरी पाठवतात, त्याला देशात नोकरीचा अधिकार नाही. आणि तोच अधिकार आम्ही आर्टिकल 16 आणि आर्टिकल 21 प्रमाणे सरकारकडे मागतोय. आणि माझ्याजवळ गॅझेट आहे, त्याचं बी गॅझेट हे म्हणतं की तुम्हाला एक सर्व्हिसमॅनचा दर्जा आहे, तुम्हाला पेन्शन बी द्या, राज्य सरकारने तुमचा आदर सन्मान करायला पाहिजे.
अनुच्छेद 21 प्रमाणे. पण राज्य सरकार बोलायलाच तयार नाही, केंद्र सरकार बी बोलायला तयार नाही. मी सर्व पत्र व्यवहार मुख्यमंत्र्यांना बी निवेदन दिलंय. आम्ही अन्नत्याग उपोषण करत आहोत. आम्ही जेव्हा न्याय मागायला जातो, न्याय व्यवस्था एकदम खराब लेवलला झालेली आहे. आम्हाला न्यायाच्या जगात ज्या आझाद मैदानमध्ये गेलो होतो, पण ते आझाद मैदान नाही, ते गुलाम मैदान होतं, जिथं न्याय मागून मागून थकलो. उलटून आम्हाला पूर्ण 12च्या 12 सैनिकांना आम्हाला नोटिसा दिल्या गया. आम्ही का देशद्रोही होतो का, हा प्रश्न निर्माण होतो. आम्ही न्याय मागतोय. बघतायत तुम्ही, यांचा पूर्ण परिवार उद्ध्वस्त झालेला आहे. हे मागं बघतायत, यांचं शकल बघा, चेंज झाली. आर्मीमधून 13 वर्ष देशसेवा करून यांना बी काढलं गेलं. बाबांचं शकल चेंज झाली, 13 वर्ष देशसेवा करून काढलं गेलं आणि ते देशात नोकरी करू शकत नाही. हा प्रश्न निर्माण होतो, आम्ही देशसेवेला जातो का आतंकवादी व्हायला जातो? म्हणून पाच मागण्या मी सरकारसमोर ठेवलेल्या आहेत. पहिलं तर जवानांना चुकीच्या पद्धतीतून सेवेतून बडतर्फ करू नये यासाठी व्हिडिओ ऑडिओ रेकॉर्डिंग व्हायला पाहिजे. आणि दुसरी आमची आहे, सेवेतून बडतर्फ केलेल्या जवानांना पेन्शन मिळावी. ज्या जवानांना 10 वर्षात, 5 वर्षात काढलं त्यांना पेन्शनसुद्धा देण्यात यावी. त्यानंतर बडतर्फ केलेल्या पोलीस व्हेरिफिकेशनमध्ये बडतर्फ केल्यामुळं तिथं त्याला नोकरी भेटत नाही, म्हणून त्या आर्टिकल 16 प्रमाणे त्यांना कुठेही काम करण्याचा अधिकार आहे. आर्टिकल 21 प्रमाणे राज्य सरकारने, शासनाने त्याला शासकीय नोकरीमध्ये सेवेत रुजू करावे. आणि चौथी मागणी आहे, ज्या जवानांना सेवेतून बडतर्फ केलेले त्यांना एक सर्व्हिसमॅनचा दर्जा मिळायला पाहिजे. त्याचा गॅझेट बी माझ्याजवळ आहे. त्या व्यतिरिक्त देशातील बडतर्फ करणाऱ्या जवानांची राज्य व केंद्र सरकारने यादी जाहीर करावी. या मागण्या मी ठेवलेल्या आहेत. मुख्यमंत्री साहेबांना पत्रव्यवहार करून चुकलो आहे, पण मी थकलो आहे आता. म्हणून मी आता माझं स्वतःचं जीवन, मी पाकिस्तानमध्ये तर 4 महिने शिक्षा काटलीच, पण आज आपल्या देशासाठी न्यायाची भीक मागतोय, पण न्याय द्यायला कोणी नाही. हा कटोरा न्यायाची भीक मागतोय पूर्ण सैनिकांचा. 15 लाखाच्या वर जवान आहेत ज्यांच्या पोटावर लात मारलेली. पोलीस महासंचालक महाराष्ट्र त्यांना बी निवेदन दिलेले. आणि माझ्याजवळ सर्व डॉक्युमेंट सांगता की बाबा तुम्हाला हे बघा, गव्हर्नमेंटने, राज्य सरकारने केंद्र सरकारला पत्र सादर केलं आहे, पण एकही केंद्र सरकार रिप्लाय देत नाही. त्या व्यतिरिक्त अजून आमचं स्टेटमेंट आहे की आम्हाला डिस्चार्ज सर्टिफिकेट दिलेलं आहे, पण ते डिस्चार्ज सर्टिफिकेट नाही, तो पूर्ण कागदचा फर्रा मी कलेक्टर साहेबांना देतो.
पुढची भूमिका काय आता?
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.